अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू आहे. बघा, हे पारायण आपण आपापल्या पद्धतीने करत असतो. कोणी केंद्रामध्ये करत असते, तर कोणी मठामध्ये करत असते, तर कोणी औदुंबराच्या वृक्षाखाली करत असते. अगदी आपापल्या पद्धतीने आपल्या सोयीनुसार आपण करत असतो. आणि हे मुळातच हे पारायण करणारी व्यक्ती ही खूप भाग्यवान, भाग्यशाली असते. कारण की हे पारायण करणं म्हणजे आपलं काहीतरी मागच्या जन्माचं जे पुण्य असतं त्या त्या पुण्य ह्या जन्मी आपलं कामाला येतं आणि आपण पारायण करणारी व्यक्ती खूप भाग्यशाली असते. पण अशाच वेळेस बघा, आपण सर्वात अगोदर पारायण सुरू करताना काही गोष्टींचे नियम, पारायणाचे काही नियम आहेत, ते नियम आपल्याला पाळून हे पारायण करायचं आहे. तर बघा, ह्याचे नियम तर सर्वांना माहीतच आहेत की आपल्याला परान्न वर्ज्य करायचं असतं, आपल्याला दुसऱ्याच्या घरचं खायचं नसतं, आपण दुसऱ्यांच्या घरचं अन्न खायचं नसतं. किंवा जरी समजा आपण बाहेर गेलो तरी आपण आपल्या स्वतःच्या पैशानं स्वखर्चानं बाहेरचं अन्न खाऊ शकतो. आणि आपल्या घरामधील बघा, आपल्या ताई, आई, बहीण असते, आपल्या घरच्या महिलांच्या हातचं आपण अन्न खाऊ शकतो. पण त्यावेळेस ज्या महिलेच्या हातचं तुम्ही अन्न खाणार आहात, जिनं स्वयंपाक बनवलेला आहे, त्या महिलेला मासिक धर्म वगैरे नसावा, अशा गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. त्याचबरोबर आपल्याला पारायणचा सप्ताह जोपर्यंत आपला आहे तोपर्यंत आपल्याला जमिनीवरती झोपायचं असतं. तर याचं कारण काय आहे, तर आपण देवाला गादी दिलेली असते, म्हणजे आपले देव गादीवर बसलेल्या, म्हणजे पारायण काळात आपण दत्त महाराजांना गादी बसलेलं असतो, म्हणजे आपण जी पूजा मांडतो ते त्याला दत्त महाराजांना गादी दिली असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण स्वतः गादीवरती बसायचं नसतं, कारण की आपले दत्त महाराज गादीवरती बसलेले असतात. त्यामुळे आपण जमिनीवरती झोपायचं असतं, कांदा लसूण वर्ज्य करायचं असतं. त्याचबरोबर बघा, त्या जे ग्रंथ आहे आपला गुरुचरित्र ग्रंथ, त्या ग्रंथामध्ये सर्व डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे, तरीसुद्धा मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. पण त्याचबरोबर बघा, या गोष्टी आपण पाहतो, ज्यावेळेस आपण पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेस आपण बघा या विटाळ गोष्टी, मासिक धर्म या गोष्टी बघून आपण सगळे नियम वगैरे पाळून आपण हे पारायणाला सुरुवात करतो. पण काही वेळेस आधीमध्ये आपल्याला अडचणी येतात, बऱ्याचशा अडचणी येतात की त्या कारणानं आपल्याला काही अडचणींमुळे आपल्याला पारायण असं वाटतं की आता पारायण थांबवावं लागेल, पारायणमध्येच बंद करावं लागतं. तर आपल्याला पारायण कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद करायचं नसतं, हे पारायण आपल्याला कंटिन्यू करायचं असतं. मग ते बघा, जर तो मासिक धर्म असेल, काय अशा गोष्टी असतील तर त्यावेळेस काय करायचं, जी जर कुठली लेडीज बसली पारायणाला बसली असेल तर त्या महिलेने काय करायचं, घरातील दुसरी व्यक्ती म्हणजे त्याचे पती असतील किंवा दुसरी कोणी व्यक्ती वाचणारी असेल तर त्या व्यक्तीकडून ते पारायण आपल्याला पूर्ण करून घ्यायचं असतं. पण हे पारायण आपल्याला मध्येच थांबवायचं नसतं. आपण श्री guruchritra ग्रंथाचं पारायण हे आपल्याला 7 दिवस सप्ताह करायचा असतो, मध्येच आपल्याला त्याचा खंड करायचा नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे सूतक. आता सूतक ही गोष्ट नैसर्गिकरित्या आहे, कोणाचं मरण मृत्यू आपल्याला माहीत नसतो, त्यामुळे हे अचानक ह्या गोष्टी आपलं पारायण सुरू केल्यावरती ह्या गोष्टी होऊ शकतात, सूतक येऊ शकतं. मग काय करायचं, तर सर्वात अगोदर सूतक कोणाचं पाळायचं, तर सूतक आपल्याला 5 पिढ्यांचं पाळायचं असतं आणि या 5 पिढ्यांचं आपल्याला सूतक पाळायचं असतं आणि त्यातील आपल्या जवळच्या व्यक्तींचं म्हणजे आपल्या 5 पिढ्यांचं आपण सूतक पाळतो असं केंद्रामध्ये सांगितलं जातं. पण जर सूतक आलं तर काय करायचं, तर बंद करायचं का पारायण? नाही, हे पारायण बंद करायचं नाही, मध्येच आपल्याला खंड करायचं नाही, हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर ते कसं करायचं बघा, तुमच्या पारायण कसं पूर्ण करायचं, जर तुमच्याकडे सूतक आलं असेल तर दुसरी व्यक्ती, एक ब्राह्मण काका म्हणा किंवा दुसरे पुरोहित, जे कोणी दुसरे पाहुणे म्हणा, ह्यांच्याकडून तुम्हाला हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. पण हे जे पारायण आहे त्यांच्याकडे पुन्हा एकदा संकल्प सोडावा लागतो तुम्हाला तुमच्या गोत्राचा, आणि तुम्हाला महाराजांना सांगून विनवणी करून ती पारायण तुम्हाला पूर्ण करायचं असतं. तुम्हाला त्या पारायणामध्ये पुन्हा सहभाग करता येत नाही, कारण की तुम्हाला सूतक असतं. पण त्या व्यक्तीकडून तुम्ही हे पूर्ण पारायण करून घेऊ शकता आणि महाराजांची मनातली मनात माफी मागू शकता, कारण की ह्या गोष्टी नैसर्गिक आहेत. मग सूतक ह्या गोष्टी याला कोणीही काही करू शकत नाही. त्यामुळे जर सूतक वेटळ आला तर आपल्याला कुठलेही पारायण अर्धवट सोडायचं नसतं, मध्ये सोडायचं नसतं, आपल्याला ते पूर्ण करायचं असतं. त्याचबरोबर बघा की अजून एक दुसऱ्या गोष्टी म्हणजे बघा, आपण पारायण सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला मध्येच कंटाळा येतो, जांभळ्या येतात किंवा काहींना झोपही येते नाही का, अगदी आपण डोळ्यातून अश्रू येतात. अशा वेळेस आपल्या मनामध्ये खूप वाईट विचार पण येतात की मी एवढ्या चांगल्या भावनेनं पारायण करतोय आणि माझ्या बाबतीत असं का घडतंय, दत्त महाराज माझी कसली परीक्षा घेतात, असे विचार येतात. किंवा मी पारायण बंद करू का, पारायण बंद उद्या वाचणारच नाही किंवा वाचायचं नाही, मी आजारीच पडल. काही लोक आजारीसुद्धा पडतात आमच्यासोबतच, अशा म्हणजे नाही का माझ्यासमोर मी पाहिलेल्या गोष्टी आहेत की आजारी पण पडतात. पण यातूनसुद्धा आपण स्वतःला तारायचं असतं, यातूनसुद्धा आपण खंबीरपणे मार्ग काढायचा, म्हणजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पारायण बंद करायचं नाही, मी हे पारायण पूर्ण करणार, कितीही अडचणी होती असं आपण आपल्या मनाशी ठाम म्हटलं आणि असं मनाशी ठाम निश्चय करून पारायण केलं तर नक्की पूर्णत्वास जातं. कारण की दत्त महाराज आपली परीक्षा बघतात की तू पारायण करण्यास किती सक्षम आहे, कितीपर्यंत आपलं हे आहे. तर या गोष्टी असतात. जरी मनात तुमच्या वाईट विचार आले, आपल्या मनात वाईट विचार सुरू होतात वाचताना की कंटाळा येतो, की असं तर कधी संपतंय हे, मी उगाच पारायणाला बसले, असे वाईट विचार येतात की उद्या करूच नये पारायण, अशा गोष्टी जातात. पण नाही, हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं असतं, मध्येच आपल्याला हे स्टॉप करायचं नसतं. अशा वाईट गोष्टी आल्या तरी पण तुम्ही मन तर आपलं डायव्हर्ट होतं बघा वाचताना. बघा प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहेत. वाचताना आपले मन आपलं भलतीकच पळतं, मनात वेगवेगळे विचार येतात की आपण नुसतं पुढं वाचत असतो पण आपलं मन तिसरीकच गेलेलं असतं, आपण वेगळ्या दुनियेत रमत असतो, अशा गोष्टी घडतात.
तर असं आपल्याला न होता आपलं मन असं थोडंसं जाणवलं की आपलं मन लगेच जागेवरती आणायचं प्रयत्न. या गोष्टी आपल्याला पाळून हे पारायण पूर्ण करायचं आहे. पारायणाला आपण कुठलाही खंड करायचा नसतो आणि हे पारायण आपल्याला 7 दिवस करायचं असतं. 8व्या दिवशी आपण या पारायणाचं समाप्ती करत असतो. तर या पारायणाची समाप्ती कशी करायची किंवा काय याविषयी पण आपण व्हिडिओ बनवले आहेत, तरी पण तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करा, कमेंट त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. तर अशा प्रकारे आपलं काही नियम आहेत, अटी आहेत shri guruchritra ग्रंथाचं पारायण, त्या अटी नियम आपण पाळून आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं असतं. तर जर पारायण चालू असताना मध्येच अशा अडचणी आल्या तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर जी काही माहिती होती मला ती तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, किंवा तुम्हाला अजून कुठल्या विषयावरती माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याविषयी पण आपण व्हिडिओ बनवूया. झालेली माहिती स्वामींच्या दत्ताच्या रुजू करते. हा व्हिडिओ इथे थांबवते. श्री गुरुदेव दत्त.